सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांकडे गणपतीचे आगमन झालेले असेल. आज आपण गव्हाच्या पिठापासून गणपतीच्या आवडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर मी एक वाटी खोबरं घेतलं आणि अर्धी वाटी गूळ घेतला, तो मिक्सरमधून बारीक करून घेतला. नंतर एका पॅनमध्ये दूध घेतलं आणि मिक्सरमधून आपण जे गूळ आणि खोबरं बारीक केलेलं होतं ते त्यात घातलं आणि व्यवस्थित गॅसवर ठेवून कोरडं करून घेतलं. अगदी पाच मिनिटात आपले हे सारण कोरडे होऊन जाते. त्यानंतर आपण गव्हाची जशी कणिक मळतो तशी कणिक मळायची आणि एक मोठी पोळी लाटून घ्यायची. एका वाटीने छोट्या छोट्या गोल पोळ्या कट करून घ्यायच्या. नंतर त्यात आपण जे सारण कढईत केलेलं आहे ते सारण घालायचं, छोटे छोटे मोदक करायचे आणि छान तेलात तळून घ्यायचे. इतकी सोप्या पद्धतीने मोदक आहे, यात मैदा नाही, काहीच नाही आणि साखरसुद्धा नाही. गूळ आणि गव्हाची कणिक इतकी छान, सगळे सगळ्यांना हे मोदक खूप आवडतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. असे मस्त खरपूस तळून घ्या. गण आणि हो, गणपतीला तर आवडतातच मोदक, पण तुम्हाला पण जर आवडले तर व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा आणि सबस्क्राईब करा.